Mumbai Goa महामार्गापासून सहा किलोमीटर अंतरावर पन्हळघर येथे प्राईम ॲग्रो फार्म हा निलेश राठोड यांनी तयार केला आहे. या फार्ममध्ये त्यांच्याकडे पन्नासहून अधिक गिरगाई आहेत. या सर्व गायी गुजरात भावनगर या ठिकाणाहून आणल्या आहेत. गेल्या पाच वर्षापासून ते गिरगाईचे संगोपन करत आहेत. चार एकरच्या फार्ममध्ये या व्यवसायाची सुरुवात केली गेली. गायीसाठी लागणारा चारा बाजारातून काही प्रमाणात आणला जातो. हिरवा चारा याच ठिकाणी तयार केला जातो. आधुनिक पद्धतीने व पारंपरिक पद्धतीने अशा प्रकारे गायीचे दूध काढले जाते. आज दिवसाला शंभर लिटरहून अधिक दूध काढलं जातोय. त्यापासून ते नैसर्गिक तूप, दही, ताक, पनीर, खवा सोबतच घरपोच दूधही पोचवले जाते. गिरगाईच्या दुधापासून तयार होणारे तूप, पनीर किंवा दही हे शरीराला उत्तम असतात आणि आरोग्यही उत्तम राहतो. त्यासाठी बाजारात मिळणारे पदार्थ यांची गुणवत्ताबाबत प्रश्न निर्माण होतो. म्हणून नैसर्गिकरित्या बनवलेल्या पदार्थ खाणे गरजेचे आहे. या फार्ममध्ये राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. पन्नासहून अधिक गायी या ठिकाणी आहेत. त्यांचे दूध व पदार्थ mangaonसह बाजूच्या परिसरातही विक्रीसाठी जातात. आपल्या लोकांच्या आरोग्यासाठी चांगले पदार्थ पाहिजे यासाठी या फार्मची निर्मिती केली आहे, असे मत मालक निलेश राठोड यांनी व्यक्त केले आहे. गिरगाईच्या दुधापासून बनवलेले पदार्थ तुम्हालाही हवे असतील तर तुम्ही या नंबरवर म्हणजेच नऊ नऊ सहा सात एक चार सहा चार तीन तीन या क्रमांकावर संपर्क करा किंवा अशोकदादा विद्यालयासमोर या पदार्थांचे दुकान आहे, तिथेही घेऊ शकता किंवा पन्हळघर येथे असलेल्या फार्मलाही आपण भेट देऊ शकता. धन्यवाद.
पहिल्यांदा नमस्कार तुम्हाला. सर, आपण हा चार एकर जमीनवरती आपण हा सुरुवात केली आहे. दोन हजार एकोणीस साली आपण चालू केला. आज आपल्याकडे चाळीस मोठे गिरगाई आहेत आणि छोटे वगैरे सगळे कालवड खोंड वगैरे सगळे छोटे मिळून एक बावन्न आहेत. आणि हा आपण व्यवसाय फक्त म्हणजे लोकांना एक प्युअर वस्तू द्यावं, प्युअर दूध, दही, लोणी, तूप, पनीर हे जे आज मार्केटमध्ये भेटतं आहे, जे अडल्ट्रेटेड, फुल्ली अडल्ट्रेटेड आहे आणि त्याच्याने आपल्या शरीराचं खूप नुकसान होतं, ते मी विचार ते करतो आहे की खूप प्रयत्न करून आपण छान वस्तू लोकांपर्यंत पोचवावं, ताकी त्यांचं हेल्थ बरं राहील. आणि त्या हिशोबाने आपण सकाळी जे दूध होतो सकाळचा, ते प्युअर दूध आपण गोरेगाव, लोणेरे आणि आत्ता mangaonवर सुरुवात केली आपण. घरपोच आपण काचाच्या बाटल्यात आपण करतो त्यांना आणि पनीर बनवतो, दही पण आपण प्युअरली देतो, जे आपण घरगुती जे बनवतो त्या हिशोबाने. आणि आपण तूप पण पूर्ण देशी पद्धतीनेच बनवतो आहे, म्हणजे दूध पूर्ण गरम करणं, त्याला विरजण लावून दही बनवणं, आणि दहीचं लोणी काढणं आणि लोणीचं तूप बनवणं. आणि दूप दूध पण सगळं गरम आपण चुलीवरतीच करतो आणि तूप पण आपण चुलीवरतीच सगळं काढतो. आणि तो तूप आपण प्युअरली जे आपले पूर्वज सगळे बनवायचे त्या दृष्टिकोनानेच मी तूप बनवायचा इथे प्रयत्न केला आहे, ताकी लोकांना छान वस्तू भेटावं आणि अडल्ट्रेटेड नसावं. आज जे आपलं सगळं प्रॉडक्ट्स आहेत त्याच्याने लोकांचं हेल्थ छान राहावं हे आमचे एक उद्देश आहे. त्या दृष्टिकोनाने हा मी फार्म चालू केलेला आहे.